काय झालं माहितीये का, परवा मी छानपैकी चालत होतो. त्या दिवशी जास्तीत जास्त माझं परवा चालणं झालं आणि नंतर नाईक कंपनी सगळे मला भेटून गेले. आणि त्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी मला जेव्हा शेवटच्या टप्प्यामध्ये ना परवा कुठेतरी माझ्या पायाला त्रास सुरू झाला, मला जाणवलं, पण म्हटलं कशाला सांगायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा मी दहा बारा किलोमीटर चाललो, पण
अरे पण हे चुकीचं केलंस ना विद्याधर, कारण की जेव्हा पायाला आपला त्रास होतोय आणि त्या पायावर आपल्याला हे सगळं चालायचंय म्हटल्यानंतर तू लगेच नको थांबायला, काळजी घ्यायला.
मग मी जेव्हा लक्षात आलं ना तेव्हा ताबडतोब मी चालायला थांबलो ना, मी विश्रांती पण घेतली. जसं ते दुपारच्या नंतर मी आराम केला आणि नंतर पुन्हा मला इच्छा झाली परत चाललो. आणि नंतर मात्र मला लक्षात आलं, तर झोपेमध्ये मला लक्षात आलं की आता हा त्रास जास्त हो व्हायला लागलेला आहे. मग म्हणून ठरवलं की डॉक्टर अरुण काळे यांना फोन करावा.
अरुण काळेंची कशी काय ओळख?
आणि ते माझे पुस्तकाचे वाचक आहेत खास करून, आणि ते तेवढ्यासाठी धावत पळत नाशिक पासून तिथे आले होते त्या मुक्कामावर, हा खास.
अच्छा, काय सांगतो?
आणि त्यांचं फार प्रेम आहे आणि त्यांचं फॅमिलीच तशी बॅकग्राऊंड आहे, सगळे डॉक्टर आहेत.
वा,
आणि दुसऱ्या त्या झालं मला त्रास झाला ना, तसं मी त्या आपल्या आपले साथीदार आहेत ना त्यांना मी एकत्र केलं आणि सांगितलं, अरे मला त्रास सुरू होतोय तर आपण काहीतरी ताबडतोब इलाज केला तर बरं होईल. नाशिक जवळ आहे, काही इलाज झाला तर इथेच बरं आहे, पुढे गेलं तर अजूनच तापदायक होईल. म्हणून मी ताबडतोब काळेंना फोन केला आणि त्यांचा मुलगा आहे ना तो गौरव काळे, तो नाशिकमध्ये त्याचा मोठा ऑर्थो सर्ज सर्जन आहे.
अच्छा
हा मग मी ठरवलं, मग दर्शनला बोललो की आपण आता जाऊया. आणि मग ते अपॉइंटमेंट त्यांनी घेत दिली. विशेष म्हणजे ते सोपं काम नव्हतं. मग दर्शननी सगळं ते अरेंज केलं, ओला वगैरे, आणि मग आम्ही तिथे गेलो. आणि मग डॉक्टरांनी मला तपासलं आणि सांगितलं की काही नाही, काळजी करण्याचं कारण नाही, काही मेडिसिन देतो मी आणि चार दिवस तुम्ही दोन दिवस आराम करा, बस एवढंच. मग पुढे तुम्हाला काही त्रास होणार नाही. मग औषध आणि गोळ्या मी सुरू केलं आणि जेल पण दिलं त्यांनी.
अच्छा,
हा आणि मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन दिवस विश्रांती घेतोय आणि उद्या सुद्धा विश्रांती घेणार, परवा मात्र चालेल. मला उत्सुकता आहे लवकर लवकर चालायचंय.
नाही सगळ्या.